महत्वाचं पुढे आहे, देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर पी आयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे? काय संबंध आहे रोहित पवारचा? मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हा मराठा समाजाला बदनाम करतात. मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही, शांततेने निघाला. पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली, एस आय टी चौकशी सुरू आहे, सगळं सत्य समोर येईल. पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये मी पंधरा वर्ष सदस्य आहे, माननीय अध्यक्ष महोदय, माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली. कोण तो आमदार, काय संबंध, कुणी दगड पुरवायचे, कुणी ते दगड मारायचे, मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा बदनाम होईल, हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
मी मी निर्देश देतो, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलावं द्यावं लागेल.
हो, मी निर्देश देतो. क्लिप ऐकली ना? क्लिप ऐकली, क्लिप ऐकली, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, त्यांच्या मोबाईलवर फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. ती व्हायरल झालेली क्लिप घेऊन ते सांताक्रूज पोलीस स्टेशनला पोहोचले. अध्यक्ष महोदय, काय होतं या व्हायरल क्लिपमध्ये? व्हायरल क्लिपचा जर मजकूर जर आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल, एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. काय व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसम स्वतःच्या मांडीवर पहलवानासारखा हात मारतो आणि म्हणतो, देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्या बाबतीत ही भाषा. कोण आहे इसम? पुढे जाऊन म्हणतो, फडणवीस तू कितीही आर एस एसचा, पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही, अतिशय घाणेरडे प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे. पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू. काय वाद करायचा आहे तुम्हाला? कोणाला पसरवायचा जातीवाद? ब्राह्मण संपवायला निघालात तुम्ही, कोणाला वाचवायचंय? पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा, हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार. अध्यक्ष महोदय, मी स्वतः मराठा आहे. मराठ्यांची जेवढी आंदोलनं झाली, जेवढे मोर्चे झाले, शांततेने.
ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, महत्वाचं पुढे.
झाली पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला काल आणलं होतं, जबाब घेतला, एक दिवस तिथं पोलीस ठाण्यामध्ये ठेवलं सुद्धा आणि आता त्याला कोर्टात घेऊन जात आहेत. आता मी तिथं स्वतः त्याला भेटण्यासाठी चाललेलो आहे. त्यामुळे उगाच तिथं ऍक्टिंग करू नका. ओपनली मी सांगतोय, कार्यकर्ता आहे ना, त्यांनी काय चूक केली? एक कुठल्या तरी युट्यूब चॅनलनी जो व्हिडिओ नाहीतर एक मुलाखत एका सामाजिक कार्यकर्त्याची घेतली होती, ती मुलाखत फक्त त्यांनी सोशल मीडियावर त्याच्या पेजवरती टाकली. आता तुम्ही त्या युट्यूब चॅनलवर कारवाई करत नाही. तिथं जो पत्रकार होता ज्यांनी ती इंटरव्ह्यू घेतली, त्यांनी परवानगी घेऊन केली का नाही गेली का लोकांचं मत फक्त तिथं मांडलं, त्यांच्यावर तुम्ही काय करत नाही आणि या कार्यकर्त्यांवर करता. त्यामुळे त्यांनी मांडलेला प्रश्न हा कदाचित मांडण्यासाठी नव्हता, पण देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी होता. तीन दिवसापूर्वी एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेब थोडे चिडले होते की कुणीही त्यांच्या बाजूला बोललं नाही आमदारांपैकी भाजपच्या. आता त्या दिवसापासून आतापर्यंत जर बघितलं तर प्रत्येक भाषणामध्ये सामान्य व्यक्ती कुठेच दिसत नाही, पण देवेंद्र फडणवीस साहेब नक्कीच दिसतात. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे केलं ते केलं. त्यामुळे एखाद्या नेत्यावर खुश करण्यासाठी तुम्ही जर इथं उगाचच काही कार्यकर्त्यांची नावं घेत असाल, त्यांच्यावर कारवाई करत असाल, तर आम्ही तरी शांत बसणार नाही. दबावाचं राजकारण आहे. मी म्हणलो ना, गुंडाचा वापर केला जाईल. बघा आता होतंय काय. तुम्ही गुंडांवर कारवाई करू शकत नाही, पण या साध्या सामाजिक कार्यकर्त्यांवर कारवाई करता. एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यावर एस I T लावता, पण गुंडांच्या
नमस्कार, marathimati या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे. राज्यामध्ये मराठा आंदोलन देखील चालू आहे आणि या आंदोलनावर रोज वाद होताना आपल्याला दिसत आहेत. आज भाजपचे आमदार राम कदम यांनी आमदार रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप केलेले असून आपल्याला ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचे आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.